म्हणजे लहान मुलांसाठी जर अशा करंज्या करून दिल्या तर पटापट उचलायला ही मी घेऊ का ही मी घेऊ असं होतंय. तर अशा प्रकारे मी आज ओल्या नारळाच्या करंज्या बनवल्या त्या, तुम्ही हे करून बघा. नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज ओल्या नारळापासून मस्तपैकी करंज्या बनवणार आहे मी. तर ही एक नारळ मी फोडून घेतलेला आहे कट करून. ही किसायलाही नाही, वल्ला आहे, वाळं नाही त्याच्यामुळं. तर ही मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मी जरा बारीक करून घेते. ह्यात पाण्याचा अजिबात आपल्याला वापर करायचा नाही. तर बघा, असा मी नारळ बारीक करून घेतलेला आहे. जेवढा नारळ आहे त्याच्या निम्म्या निम्म्या प्रमाणात मी गूळ घेतलेला आहे. तर ही दोन्ही साईडला ठेवते. अगोदर एक वाटी मैदा घेतलाय मी, मैदा तिंबून घेते. थोडंसं चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. एक वाटी मैदा घेतलाय मी. ह्याच्या ठिकाणी रवा किंवा गव्हाचं पीठ असलं तरी पण चालतंय. तर मैदा मी छान असा तिंबून घेतलाय आणि तेल लावून ठेवले. तर ही 10 मिनिटं भिजत ठेवायचं आपल्याला. तोपर्यंत आपण नारळाचं सारण करून घेऊया. तर मी गॅसवर कढई ठेवली, कढई पण तापली. एक चमचा तूप ओतून घेतलेला आहे. हे ओला नारळ आहे, हे ह्या तुपामध्ये टाकून घेतलाय. छान असं 1-2 मिनिट मी ह्याला परतून घेते. तर ह्या नारळामध्येच आता मी गूळ टाकून घेणार आहे. गूळ मी बारीक करून घेतलेला आहे. छान असं गूळ आता ह्यात मिक्स करून घ्यायचं आहे. विलायची आणि जायफळ घेतले, ती पण ह्यात टाकून घेतले. तर गूळ छान असा मिक्स झालेला आहे, पण थोडंसं गुळाचा ओलसरपणा असतंय, ती पूर्ण आपल्याला घट्ट होऊ द्यायचं आहे. मिश्रण जे केलेलं आहे आपण नारळाचं ओल्या, ते आटवून घ्यायचं आहे गुळाचं पाणी त्यातलं. तर बघा, आता मिश्रण छान असं झालंय. जे गुळाचं थोडंसं पाणी झालेलं होतं ते पण पाणी आटलेलं आहे. आपण आता हे मिश्रण जे आहे नारळाचं ते थंड करून घेऊया. तर बघा, अशी मी लाटी लाटून घेतलेली आहे. तर आपण ह्यात आता सारण भरून घेऊया. तर मी सारण एका प्लेटमध्ये काढले आणि छान असं थंड पण झालेलं आहे. तर तुम्ही किती सारण भरता त्याच्यावर करंजी खायला छान लागणार आहे. सारण भरपूरच भरायचं आहे आपल्याला, म्हणजे करंजी गोड अशी खायला लागणार आपल्याला. तर हे एका साईडला ठेवले, ही दुसरी बाजू आपल्याला अशी पलटी करून घ्यायची. तर मी छान असं 10 मिनिटं पीठ भिजत ठेवलेलं. तर करंजी करण्यासाठी आता एक गोळी मी घेते. तुम्हाला जरी पीठ लावून लाटायचं असेल तर पीठ लावून लाटता येते, किंवा तेल जरी लावलं तरी पण आपल्याला छान अशी लाटी लाटायला येते.
तर ही जास्त पीठ जी होते एका साईडला, म्हणजे करंजी भरल्यानंतर, ते आपण ह्या चमच्यानं काढून टाकूया, म्हणजे करंजी दिसायलाही छान दिसते. तर आपण आता ह्याला तळून घेऊया. तर मी गॅसवर तेल ठेवलेलं आहे, तेल पण छान असं तापलेलं आहे. तर बघा दोन्ही साईडने याला छान अशी तळून घ्यायची आहे, जास्त लाल पण होऊ द्यायची नाही, फक्त थोडासा मोहर फुटला पाहिजे. तर आता ह्याला मी काढून घेते एका प्लेटमध्ये. तर बघा ही मी त्रिकोणी कट करून घेतले. तर आता अशा प्रकारे मी सगळ्या करंज्या तळून घेणार आहे. तर बघा दोन्ही साईडने छान अशी करंजी आपली तळून झाली आहे. तर मी प्रत्येक करंजी वेगवेगळ्या आकारात तळून घेतलेली आहे त्या, म्हणजे लहान मुलांसाठी जर अशा करंज्या करून दिल्या तर पटापट उचलायला ही मी घेऊ का ही मी घेऊ असं होतंय. तर अशा प्रकारे मी आज ओल्या नारळाच्या करंज्या बनवल्या त्या, तुम्ही हे करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.